कवितेचं शीर्षक आहे अफू. पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू. पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. अरे एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, ज्वारी बाजरी हबरेटीन शेतकरी बेहाल. एका रातीतून व्यापारी होतो मालामाल, ज्वारी बाजरी हबरेटीन शेतकरी बेहाल. उसने ना कुणी, उसने ना कुणी, मग गांजा का न पिकू, उसने ना कुणी, मग गांजा का न पिकू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. अरे ऑफिसमध्ये कधी आम्ही पाहिलं का डुकून, अरे ऑफिसमध्ये कधी आम्ही पाहिलं का डुकून, आणि गांधीजीला घेतलं की खालीवर झाकून. अरे ऑफिसमध्ये कधी आम्ही पाहिलं का डुकून, आणि गांधीजीला घेतलं की खालीवर झाकून. चोर सारे तुम्ही, चोर सारे तुम्ही, आणि आम्ही कसे डाकू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. अरे पिकत नाही शेती तवा घेतली की फाशी, आणि तुम्ही सारे दिल्लीत आणि आमची झाली काशी. आणि काय पिकलं ढेकळात, अरे काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोपू, अरे काय पिकलं ढेकळात ते आमचं आम्ही मोपू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. आणि खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, अरे खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, आणि मरू नका कुणी कासरा लावून गळ्यास. अरे खसखस पिकली आता माझ्या मळ्यात, आणि मरू नका कुणी कासरा लावून गळ्यास. अरे सावकाराच्या पुढं, अरे सावकाराच्या पुढं नका कुणी वाकू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. आणि कवितेचा शेवट, एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, अरे एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, आणि गांजावाले अफूवाले करतील की खर्चा.
एक होऊन आम्ही आता काढू की मोर्चा, आणि गांजावाले अफूवाले करतील की खर्चा. जाहिराती बॅनर, जाहिराती बॅनर आणि बातमी ही छापू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू? अरे पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल विकू? आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू, आणि विकल जे ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू?